नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण विधानसभा क्षेत्र मोहणे संध्याताई साठे महिला उपाध्यक्ष कल्याण शहर यांचे जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष व माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे व प्रदेश उपाध्यक्ष मायाताई कटारिया, विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले.
या सोहळ्यास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली आणि हा क्षण सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली, ज्यामध्ये मान्यवरांनी समाजसेवेच्या या कार्याची महत्त्वपूर्ण महती व्यक्त केली. या प्रसंगी संध्याताई साठे यांनी जनतेशी आपला संवाद दृढ करण्याचा आणि आपल्या विभागात विकासासाठी झटण्याचा दृढ संकल्प व्यक्त केला. या कार्यक्रमाप्रसंगी कल्याण विधानसभा क्षेत्राचे नेतृत्व करणारे विविध मान्यवर, पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी व स्थानिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. यावेळी माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांचे मार्गदर्शन: त्यांनी आपल्या भाषणात संध्याताई साठे यांच्या कार्याचा गौरव केला व जनसंपर्क कार्यालय हा केवळ संध्या साठे यांच्या जनतेसाठी एक हक्काचे व्यासपीठ ठरेल आणि गरजू गोरगरिबांना इथून मदत होत राहील असे सांगितले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रवादी काँग्रेसच्या ध्येय धोरणांवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांच्या जोमदार समर्थनाने झाली. हा उद्घाटन सोहळा फक्त कार्यालयाचे उघडणे नसून समाजासाठी एक नवा प्रकाशपुंज ठरला आहे. संध्याताई साठे जनसंपर्क कार्यालय हे कार्यालय स्थानिक लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि कल्याण मतदारसंघाच्या विकासाच्या योजनांना गती देण्यासाठी कार्यरत राहील. यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य दिले जाईल व राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून नवीन योजना राबवण्याचा प्रयत्न होईल. आलेले सर्व मान्यवरांचा संध्याकाळी व त्यांचे कुटुंबातर्फे आभार मानण्यात आले. या कार्यक्रमात विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मोहना ब्लॉकचं उद्घाटन इथे जाहीर केलंय, ऑफिसचं उद्घाटन केलंय.
तुम्हाला माहिती आहे की लोकसभा निवडणुका झाल्या, आता विधानसभाही पार पडल्या, महायुती प्रचंड मतांनी निवडून आले आणि पुन्हा एकदा आम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा रोवायचा आहे आणि त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात आज आम्ही कल्याण पश्चिम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ब्लॉकच्या वतीनं अप्रभागामध्ये आज मोहना येथे आपण हे पहिल्या ऑफिसचं उद्घाटन करतोय आणि या ऑफिसच्या तर्फे किंवा मधून आम्ही या विभागामध्ये अप्रभागामध्ये सुमारे 10 महानगरपालिका वॉर्ड येतात. माझ्या अंदाजे अडीच प्रभाव घेतील आणि हा एक ब्लॉक आहे, तर यामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या, महिला कार्यकर्त्या, पुरुष कार्यकर्ते यांना निवडून द्यायचे. त्यामध्ये आमच्या नवतरुण अशा संध्याताई साठे ह्या पण आमच्या संभाव्य अशा नगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून उमेदवारी आम्ही जाहीर करतोय आणि येत्या महानगरपालिकेच्या याच्यामध्ये यश मिळवण्यासाठी केवळ त्यांना ऑफिस उघडून फायदा नसतो, आपल्याला ह्या सगळ्या 11 वॉर्डमध्ये आमचे जे वॉर्ड अध्यक्ष आहेत, आमचे प्रभाग अध्यक्ष आहेत आणि ह्याच भागामध्ये आमच्या मायाताई कटारिया या आमच्या ठाणे जिल्ह्याच्या निरीक्षक आहेत, आमच्या प्रदेशच्या पदाधिकारी आहेत, त्या गेले 30-40 वर्ष या विभागामध्ये राहतात. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाने या भागामध्ये आम्ही राष्ट्रवादीचा विजयी झेंडा उभा करू असं आम्हाला वाटतं. नमस्कार.
नमस्कार, मी माया कटारिया, राष्ट्रवादी काँग्रेसची प्रदेशी उपाध्यक्ष आणि कोकण विभाग निरीक्षक. आताच मोहणे येथील संध्याताई साठे यांनी आपल्या ऑफिसचं उद्घाटन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसचं उद्घाटन केलंय आणि या उद्घाटन प्रसंगी आप्पासाहेब शिंदे, आपले महाराष्ट्र माजी आमदार तर आहेत, पण कल्याण डोंबिवली जिल्ह्याचे अध्यक्षही उपस्थित आहेत आणि या भागामध्ये ऑलरेडी राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते भरपूर आहेत, पण त्यांना ऑफिसच्या माध्यमातून योग्य एकत्र करण्यासाठी, योग्यरित्या पुढील काम होण्यासाठी आज ऑफिसचं उद्घाटन झालंय. विशेष आनंद आहे. संध्याताई साठेंना मी शुभेच्छा देईल. त्यांच्या हातनं या विभागातील लोकांचे विविध प्रश्न सुटावेत आणि या ऑफिसच्या माध्यमातून जनसेवाही घडावी आणि त्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना वाढवण्याचंही जास्तीत जास्त काम करावं अशीच या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करते. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा.
थांबते. जय राष्ट्रवादी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.